बाहेर बघ रे, जाशील. कारण मागे ये ना. नाना पलीकडे जा, नाना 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 पलीकडे जा, इकडे येऊ नको. तात्या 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 त्या साईडला जावा की दोन मिनिटं, मग इकडे घेऊ थांबून. हाय. हां बाकी बंद कर, त्या साईडला जाऊन. Okay okay.
एक मिनिट, बाकीचे आता जे राहिले ते या. अण्णा या, अण्णा या.
मुन्या या.
मध्ये येऊ नका.
त्यांचे लेक्चरच आपण बुक्स वगैरे सगळे असे बाराशे रुपयाचे घेतले. आज सातारा शहराचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह महाराज उर्फ दादा महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त या आयुर्वेदिक गार्डनमध्ये ज्यावेळेस दोन हजार बारा साली आम्ही चालू केलं त्यावेळेस खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून आम्ही संकल्प सोडला होता की सातारा शहरातील नागरिकांसाठी, वयोवृद्ध लोकांसाठी, ज्येष्ठ लोकांसाठी, त्याचबरोबर तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक वेगळ्या स्वरूपाचं दालन या विभागामध्ये आपण निर्माण करायचं. त्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी चिल्ड्रन प्लेग्राऊंड झालं, महिलांसाठी चांगली जिम या ठिकाणी तयार झालेली आहे, त्याचबरोबर लहान मुलांसाठी खेळण्यासाठी सुद्धा इथं व्यवस्था चांगली झालेली आहे, वेगवेगळ्या व्याख्यानांसाठी, त्याचबरोबर laser show, aqua laser show अशा स्वरूपाचे वेगवेगळे शोज या ठिकाणी होतात. त्याचबरोबर या ठिकाणी गोशाळा सुद्धा आम्ही चालू केलेली आहे, त्याचाही चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय. आता फक्त एम पी एस आणि यू पी एस सीसाठी सातारा शहरातील जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी होण्याचं राहिलं होतं, ते आज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून तेही स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आज अद्ययावत अशी ही लायब्ररी आपण तयार केलेली आहे, जेणेकरून सातारा शहर नाही तर जिल्ह्यातून या पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी अशी ही दादा महाराजांच्या नावानं आम्ही तयार केलेली ही लायब्ररी आहे. त्याचा आज या ठिकाणी दादा महाराजांच्या प्रतिमेचं अनावरण करून आज आम्ही त्याचा शुभारंभ करतोय आणि एक चांगलं असं दालन सातारा शहरातील युवकांना, सातारा शहरातील विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय.
ज्यावेळेस एक म्हणजे आता मी, माझे मित्र दत्ता बनकर, विलास नाना असतील, सुनील असेल, आम्ही असंच बसलो होतो आणि एक विचार आला की जोपर्यंत मुलांमध्ये मुलांच्या विचारात व्यापकता येत नाही तोपर्यंत ते या स्पर्धात्मक युगात टिकू शकणार नाही आणि त्याकरता काय केलं पाहिजे असं एक चर्चा त्या वेळेस आम्ही चाली चालू झाली. त्यातनं मगाशी माझे मित्र दत्ता बनकर यांनी उल्लेख केला की ह्या सगळ्या करत असताना त्यांची प्रगती जर व्हायची असेल तर त्यांच्या विचारात भर पडली पाहिजे. त्याचबरोबर शक्ती आणि युक्तीची सांगड जर नसेल तर कुठलाही व्यक्ती किती जरी शिक्षण त्यांनी प्राप्त केलं आणि त्यांची त्याच्या शरीराने त्याला साथ दिली नाही तर त्याचे विचार हे विचारच राहून जातात आणि शक्ती आणि युक्तीची सांगड घालण्याचं काम त्या संपूर्ण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला दिसतं. या ठिकाणी ओपन ॲम्फी थिएटर म्हणा किंवा ओपन एअर थिएटर ज्याला त्याचे तर ह्याकरता केले की चांगल्या प्रकारचे लोक सातारा शहरात असेल किंवा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना इथे येऊन त्याचा म्हणजे नाटकं असतील किंवा हे काय लेक्चर्स असतील त्याचा त्यांना फायदा झाला पाहिजे. या अनुषंगाने असे विचार मांडले आणि आज त्याला मूर्त स्वरूप सगळं प्राप्त झालेलं आहे. अजून बरंच करायचं आहे आणि करणार. आज बघता बघता आमच्या वडिलांना जाऊन सेहेचाळीस वर्ष झाले, त्यावेळेससुद्धा दुर्दैवाने त्यांना अल्प म्हणजे त्यांना म्हणजे जास्त आयुष्य लाभलं नाही, पण मात्र त्यावेळेसपासून त्यांचे जे विचार होते सातारा शहराच्या बाबतीतले, पिण्याच्या पाण्याचे असेल, आरोग्याच्या बाबतीत असेल, इन जनरल जे काय संपूर्ण लोकहिताचे जे विचार होते ते सगळं पूर्ण करण्याचं काम त्यांच्या पश्चात मी आणि माझे सं सर्व माझे सहकारी, माझे मित्रमंडळी, आम्ही सगळ्यांनी मिळून ते करायचा प्रयत्न केला. बऱ्याचशा गोष्टी आता पूर्णत्वास पूर्ण झाल्यात, बरंच अजून करायचं आहे. त्यात आता आपल्याला शिवेंद्र राजेंना आता मंत्रिपद मिळाले, माझं त्यांच्याशी पण बोलणं झालं की जे जे म्हणून काय सातारा शहराकरता, जिल्ह्याकरता, जे पश्चिम महारा आपलं संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्याकडे जरी असली तर ती तुम्ही कराच, पण शहराच्या हिशोबाने, जिल्ह्याच्या हिशोबाने जे जे म्हणून काय करावं लागेल ते आपण की करणं गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की एक जॉईंट एफर्टनी खूप लोकांना जे अजून जे जे काय त्यांचे अपेक्षा आहेत, प्रत्येकाच्या अपेक्षा ह्या लोकप्रतिनिधींकडनं असतात, आमदार असू दे, नामदार असू दे, खासदार असू दे, त्या आम्ही निश्चितपणे सगळे मिळून आम्ही त्या पूर्ण करू. आणि जास्तीत जास्त पहिल्यापासून एक माझ्या मनात म्हणजे जेव्हा मी माझं शिक्षण संपून अनेक वर्षापूर्वी जेव्हा सातारला आलो तेव्हा सातारा एक छोटंसं एक म्हणजे शहर म्हणता येणार नाही, शहरच म्हणायचं पाहिजे, पण त्याचं स्वरूप एवढं नव्हतं, डेव्हलपमेंट झाली नव्हती. आणि आणि प्रत्येकदा म्हणायचं की सातारा म्हणजे तर तसं पाहायला गेलं तर सातारा ही मराठा साम्राज्याची राजधानी होती, तरी देखील नेहमी मला ते असं म्हणजे प्रत्येकजण माझं साताऱ्याचं नाव म्हणजे सातारा म्हणजे पेन्शनर लोकांचं गाव किंवा शहर. तर मी त्याच्यावरती बराच विचार केला त्या काळापासून. पेन्शनर लोकांचं गाव पहिलं मला वाटलं की एक तर हवामान चांगलं आहे, नैसर्गिकदृष्ट्या संपूर्ण एवढी संपत्ती साताऱ्याला आहे, कास असेल किंवा असा असा एवढं सुंदर निसर्गरम्य परिसर आहे, प्रत्येकाला वाटतं आणि इथलं हवामानसुद्धा चांगलं आहे. त्यामुळं मला वाटलं की म्हणून लोकं रिलॅक्स व्हायला किंवा इथं विश्रांतीला इथं त्यांनी यावं किंवा ते इथं राहतील असं. पण नंतर नंतर जे काय इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते इन्फ्रास्ट्रक्चर जोपर्यंत आपण डेव्हलप करत नाही तोपर्यंत सातारा काय कुठलंही शहर असू दे, कुठलंही गाव असू दे, त्याची प्रगती होऊच शकणार नाही. म्हणजे कनेक्टिव्हिटीचा हा भाग आला आणि ते कनेक्टिव्हिटी त्या काळापासून जर पाहिलं आपण तर सातारा ते पुणा हा जो रस्ता आहे हा त्यावेळे त्यावेळेस थोरले प्रतापसिंह महाराजांनी स्वतःच्या स्वखर्चातनं हा संपूर्ण रस्ता तयार केला. अनेक त्यांनी म्हणजे कासचंसुद्धा त्यांनी त्यावेळेस धरण बांधलं, महाबळेश्वरची जी मालकमपेठ ज्याला म्हणतो ती बसवली. तर म्हणलं आपणसुद्धा काहीतरी आपली पण त्याचा त्यात भर पडली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने जे जे म्हणून कनेक्टिव्हिटीच्या दिशे दिशेने आम्ही वाटचाल चालू केली, ती आजही चालू आहे आणि ती चालू राहणार. ज्या ज्या म्हणून मी आपल्याला म्हणजे आपण सगळे प्रेसवाले आहात, आपल्या माध्यमातून संपूर्ण सातारा वासियांना विनंती करणार आहे की आपल्या मनात जर काय आयडियाज असतील किंवा विचार असतील शहराच्या बाबतीत, जिल्ह्याच्या बाबतीत अजून काय केलं पाहिजे, तर जरूर आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करा. त्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करू. कारण जसं काय विचार माझ्या मनात येतात असं असं नाही की माझ्या मनात जे विचार आहेत कदाचित माझ्यापेक्षा चांगले विचार किंवा वेगळे विचार प्रगतीच्या हिशोब म्हणजे प्रगतीच्या बाबतीत अनेकांच्या म मनात असतील, ते त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. आणि त्याच्यातनं अजून जास्तीत जास्त वेगाने संपूर्ण शहर कसं विकसित होईल, अजून म्हणजे काय शहराच्या नावलौकिक ह्याच्यात कसं भर पडेल त्या अनुषंगाने जेवढं काय करता येईल तेवढं निश्चितपणे करू. आज या ठिकाणी सर्व साताऱ्यातले जे लोकांनी जे आम्हाला आमच्या कुटुंबावरती जे प्रेम दाखवलं त्याचं ऋण तर आम्ही कधी फेडू शकत नाही, पण आमच्या सेवेच्या माध्यमातून लोकांच्या ते निश्चितपणे फेडण्याचा आम्ही प्रयत्न जरूर करणार आणि शेवटपर्यंत करणार.
महाराज साहेब, अ, अ, अभ्यासिका वर्ग चालू होतोय साताऱ्यात, सगळं सगळं गोष्ट होते. लोकांचा एकच प्रश्न आहे की लोक मुलांना नोकऱ्या मिळत नाही. तुम्ही I T park करणार होता, त्या संदर्भात काय नेमकं?
काय काय
नोकऱ्याच्या अनुषंगानं आता हे केलंय ते एम I D सीचं संघ आता.
हां, एम I D C वाढीच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय घेणार आहे आणि I T park करणार होता असं तुम्ही बोलला होता त्या.
नाही नाही I T पार्कचं ऑलरेडी प्रपोजल दिलं आहे, एक लक्षात घ्या. म्हणजे इन्फोसिसच्या ज्या सुधा मूर्ती ज्या म्हणजे मूर्ती साहेबांच्या मंडळी आहेत ते आले होते, आम्ही म्हणजे घरी आले होते दिल्लीला, त्यांना सांगितलं मी, म्हणजे त्यांची चर्चासुद्धा झाली. तर ते मूळ त्यांचं गाव हुबळी आहे आणि हुबळीसारख्या ठिकाणी त्यांनीसुद्धा हे चालू केलं होतं I T park, म्हणजे हे संकल्पना. तर पण होतं कसं, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे ते कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं म्हणजे आम्हाला तोच प्रॉब्लेम निर्माण झाला की त्या ठिकाणी आम्हाला. पण आता सुदैवाने एक चांगलं आहे की पुण्यात आता सॅच्युरेशन झाले, जागा आता उपलब्ध नाही आहे. हे सॅच्युरेशन म्हणजे तुम्ही बघा ना, म्हणजे पुण्याकडनं आपण नगरकडे गेलो तर पहिलं सगळं ओपन असायचं. आज पुण्यापासून नगर म्हणजे सगळं दोन्ही बाजूला बिल्डिंग झाली, म्हणजे काय मग तळेगावकडं जावं, मग मग तुमचं सातारकडं बघा ना, शिरोळ बिरोळ म्हणजे सगळे म्हणजे एक असं म्हणजे आधी ओपन स्पेसच दिसत नाही. आणि तसं साताऱ्यात एम I D सीमध्ये आम्ही उद्या सामंतांना आणि परवाच ह्यांनासुद्धा माननीय देवेंद्रजींनासुद्धा आम्ही त्याचं पत्र दिलं आहे. आता ते त्याच्यात फक्त शासनाची एका खात्याची जागा आहे ती दुसऱ्या ह्याच्याकडं ते वर्ग करण्याचं एवढं राहिलं आहे. आणि ते झाल्यानंतर मग त्याला निश्चितपणे त्याच्यात ते आपल्याला आम्ही जे उभं नक्कीच करणार.
महाराज साहेब, सातारा चार साताऱ्याचा ऐतिहासिक वस्तू आहे राजवाडा, तो बरेच दिवस झाले धूळ खात पडलाय, त्याला झळाळी मिळणार का?
त्या त्याच्या बाबतीत आता संपूर्ण हे पाठपुरावा मी स्वतः करतो आहे. किंबहुना खरं जेव्हा कोर्ट होतं तेव्हा चांगलं होतं, मेंटेनन्स होत होता. आज तिथं दुर्दैवाने सांगावंसं वाटतं कोर्ट आता हे गेलं आहे, हे शिफ्ट झालं, त्यांचं स्थलांतर झालं नव्या इमारतीत. आणि झालं काय तिथं, ती जागाचं मेंटेनन्स संपूर्ण पी डब्ल्यू डी खात्याकडं होतं आणि कोर्टाचं म्हणजे काय त्याला म्हणतात प्रशासकीय डिलेमुळं आज ती वास्तू एवढी सुंदर आहे. मग आतमध्ये मी बऱ्याच वेळा तिथं मी आता जाऊन कुलूप पण लावलं तिथं. आतमध्ये लोकं जातात अनेक मागच्या बाजून जाऊन, म्हणजे तिथंच कारण जे होते ते तोडले ते, म्हणजे जे आपल्याला कधी परत म्हणजे त्याचं रिस्टोरेशन कर करायचं म्हणलं तरी पहिल्यासारखं होणार नाही. आणि आता हे केंद्र शासनाकडं इथून प्रस्ताव का पाठवला मला माहीत नाही. आणि त्याचं आता ह्या सेशनमध्ये मागच्या ह्याच्यात आम्ही पत्र दिलं आहे. खरं तर एवढं त्यांनी हे करायला नव्हतं पाहिजे. म्हणजे वास्तविकरित्या माझी तर त्यावेळेससुद्धा इच्छा होती की एकंदरीत ती वास्तू एक ऐतिहासिक वास्तू आहे, तर त्या ठिकाणी जे आता आत्ता जे संग्रहालय आहे ते संग्रहालय तिथं व्हावं झालं असतं तर ते अधिक चांगलं झालं असतं, जेणेकरून मेंटेनन्स राहिलं असतं. जसं दि दिल्लीच्या रेड फोर्टमध्ये साऊंड अँड लाईटचा शो असतो, त्याचबरोबर तिथं एक एक माझं हेरिटेज म्हणजे फाईव्ह स्टारचे हेरिटेज ग्रुप असतात त्यांच्यावर बोलणंसुद्धा झालं की एक बाजू त्याची त्यांना द्यायची, याच्या माध्यमातून जसं कारण की जे टुरिस्ट लोकं येतात खास करून फॉरेनर्स, आणि त्यांना फार त्यांना इतिहासाबाबतीत आणि ह्याच्या बाबतीत त्यांना आपल्या लोकांना तर आहेच, पण त्यांनासुद्धा आले की तिथं त्यातनं त्या सगळ्या राजवाड्याचा मेंटेनन्स होईल. तिथं अभ्यासिका, त्यानंतर मराठा ह्याच्यात हिस्ट्री म्हणजे इतिहासावरती लेक्चर्स हे ते आता बघू ते सगळं करणार आहोत. पण आता हे कारण नसताना मधल्या काळात शासनाकडं म्हणजे शासन ते बरंचसं त्यांच्याकडनं डिले झाला. आज परवा मी जेव्हा गेलो होतो देवेंद्रजींशी पण बोललो, ते लवकर करा नाही तर मग काय होणार आहे, बाकी काय होणार नाही म्हणलं. तो राजवाडा आहे ना तो आपोआप ढासळून असं जमीनदोस्त होणार.